आनंद आनंद ही भावना एकटी दुकटी कधी येतच नाही. ती येत असताना आशा, शांती, तृप्ती, हर्ष, विश्वास, प्रेम अशा अनेक भावनांना घेऊन येते. आणि आनंदाला अनेक छटासुद्धा आहेत. म्हणजे मागच्या वेळेला आपण बघितला होता क्रेझी आनंद, यावेळेला आपण बघणार आहोत निर्भेळ आनंद. नमस्कार, आपल्या सगळ्यांचं Nurtured Insight चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजही आपण बघतोय गोष्ट छोटीशीच पण अगदी खऱ्याखुऱ्या माणसांची, खऱ्याखुऱ्या संस्थेची, आणि इकडे जी नावं घेते ती सुद्धा अगदी खरीखुरी आहेत. अर्थातच त्यांची ह्यासाठी परमिशन घेतलेली आहे. तर अशा गोष्टी ऐकायच्या आहेत ना, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनसुद्धा दाबा. मागच्या वेळची आपली जी गोष्ट होती क्रेझी आनंद, ही ऐकल्यानंतर अलकनंदानी मला मेसेज केला की तुला एखादी निर्भेळ आनंदावरती गोष्ट करायची असेल तर ही माझी गोष्ट आहे. ती लिहिते की विद्यादान सहाय्यक मंडळ ही एक रजिस्टर संस्था आहे जी होतकरू मुलांच्या शिक्षणासाठी काम करते. त्याच्यासाठी त्या मुलांनी कोणता विषय घ्यायचा आणि त्याच्यासाठी सुद्धा अख्खी एक करिअर गायडन्स टीम आहे त्यांच्याकडे. त्याच्या पुढची मदत सुद्धा ही संस्था करते. पण इथेच थांबते का ही संस्था? नाही. आपलं मूल अगदी आपण त्याचं करिअर काउन्सिलिंग वगैरे सगळं केलं, एका छान ठिकाणी ॲडमिशन मिळाली, त्याच्यानंतर सुद्धा पालक ह्या नात्याने आपण त्याची किती चौकशी करतो ना, आस्थेने, ती जागा कशी आहे, कसा राहतोस वगैरे वगैरे. तर ही सुद्धा काळजी ही संस्था घेते आणि व्हॉलेंटियर्स जे आहेत त्यांना एक कार्यकर्ता पालक म्हणून नेमते. अलकनंदा सुद्धा त्याच्यातलीच एक कार्यकर्ता पालक. तर तिच्या आयुष्यामध्ये चेतन नावाचा एक भाचा या संस्थेमुळे जोडला गेला. चेतन हा लातूरजवळच्या एका खेडेगावातला शेतकऱ्याचा मुलगा. ती असं म्हणते की त्यांच्या घरातला शिकलेला पदवीधर झालेला हा बहुतेक पहिलाच मुलगा असेल. चेतनला हैदराबादमध्ये टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सेसमध्ये एम एसाठी ॲडमिशन मिळाली आणि त्याच्यानंतर या दोघांचा मावशी आणि भाच्याचा प्रवास चालू झाला.
आता त्याची सगळी ती चौकशी आठवडा पंधरा दिवसांनी फोनवरनं करायची. अर्थातच हे नातं अजूनपर्यंत फोनवरचं आहे, पण खूप सलोख्याचं आहे. याचं कारण दोघंही वेगवेगळ्या ठिकाणी खूप लांब अंतरावरती राहतात, पण लांब अंतरावरती राहून सुद्धा त्या दोघांमध्ये एक छान बंध तयार झालेला आहे. काही गोष्टी मी वाचून दाखवणार आहे, म्हणजे माझ्या हातातनं काही सुटायला नको. ती सांगतीये की फोनवरनं ती संवाद साधत राहिली. राहतो ती जागा कशी आहे, तिथे काय काय सोयी आहेत, जेवण मेसमधलं कसं असतं, भूक लागते ना, किती मावशी प्रश्न आहे ना. म्हणून तर म्हणतात माय मरो आणि मावशी जगो. अभ्यास कसा चालला आहे, परीक्षा कधी आहे, प्रोजेक्ट कधी, लिहितोस का काही, त्याच्या क्रिएटिव्हिटीला पण ती वाव देत होती, विचारत होती. प्रोजेक्ट कुठपर्यंत आला आहे, फ्रेंड सर्कल कोणतं कोणतं आहे, ही सुद्धा किती महत्त्वाची गोष्ट आहे नाही, की आजूबाजूची त्याची मंडळी कशी आहे, तिथे काय काय चर्चा होतात आणि चालू घडामोडींवरती त्यांचं मत ऐकणं. मत ऐकणं किती चांगली श्रोता होती ती. ग्रेट. आर्थिक बजेट ही पण साक्षरता खूप महत्त्वाची आहे आणि त्याचीही काळजी अलकनंदानी घेतलेली दिसते. त्याच्यानंतर अमुक अमुक पुस्तक खूप छान आहे, तू जरूर वाच, यूट्यूबवरचे हे व्हिडिओ बघ, त्याच्या तब्येतीचीही चौकशी करायची आणि कधी कधी दटावणी सुद्धा. त्यांच्यामध्ये अशा गप्पा चालू राहिल्या, पण एवढ्यावरच ती गप्पा मारत नव्हती, तर ती त्याच्या आईवडिलांची, भावंडांची अगदी आस्थेने चौकशी करत होती. हा संवाद दोन वर्ष त्यांच्यामध्ये चालू राहिला आणि तिने काळजी घेतली त्याला एकटेपणा कसा जाणवणार नाही ह्याची. एकटेपणा खरंय, म्हणजे ह्या गोष्टीला सुद्धा आपण ॲड्रेस करणं किती महत्त्वाचं आहे नाही. आपली मावशी नोंद घेते आहे ह्याचं त्याला मनातून नक्की समाधान असणार, अर्थात असणारच आहे. आणि ग्रेट, हां, त्याला कोणती अडचण आली तर तो शेअर करणार, अशा प्रकारचे संवाद त्यांच्यामध्ये चालू होते. आता पदवीधर झाल्यानंतर सुद्धा प्लेसमेंटसाठी कुठे अप्लाय केलं आहे का, शिक्षणाचा कामाशी कितपत उपयोग ह्याचीही ती चौकशी अधूनमधून करत असे. सणावाराला काही दिवसाला त्याच्याशी संपर्क ठेवून होती आणि त्यातूनच चेतनची पुढे जायची तळमळ तिला जाणवत होती, धडपड जाणवत होती.
एखाद्या फेलोशिपसाठी माहिती मिळून त्या संदर्भातही त्यांच्यात काही देवाणघेवाण झाली. खरं म्हणजे तो हुशारच असल्यामुळे तो तिला मावशी असं करतोय म्हणून कानावरही घालत असायचा काही गोष्टी, आणि अलकनंदा त्याला पुश करत राहिली. किती छान ना! हे सुद्धा किती महत्वाचं असतं ना की आपण एखाद्या गोष्टीला पुश करणं. अर्थातच ती चेतनला भेटलेली नाही आहे आणि मीही अलकनंदाला फक्त एकदा भेटलेले आहे. बाकी संवाद हा व्हॉट्सॲपवरती चालू राहिलाय आणि हेही नातं छान आहे. नंतर चेतन हाच एकमेव भाचा आहे का? तर नाही. तिच्याबरोबर असे तीन भाचे जोडले गेले ह्याच संस्थेच्या थ्रू, आणि अशा पद्धतीने ती म्हणते की माझा परिवार वाढत राहील. आता हे ती सगळं का करते बरं? कारण ती असं म्हणतीये की तिची ना ही तळमळ आहे की ह्या मुलांच्या शिक्षणासाठी काहीतरी केलं पाहिजे, ह्या मुलांना मेन स्ट्रीममध्ये आणणं खूप गरजेचं आहे असं तिला वाटतं आणि म्हणून ती या संस्थेबरोबर जोडली गेली. आणि Alaknanda, hats off to you, खूप छान काम करतेस तू, आणि तू आणि तुझ्यासारखे असे अनेक पालक, अर्थातच तुमची संस्था सुद्धा विद्यादान सहाय्यक मंडळ. तर अलकनंदा, खूप खूप thank you तुम्हाला ही गोष्ट वाचायला सांगितल्याबद्दल. आणि तू, तुझे सगळे भाचे, चेतन, ह्या सगळ्यांचंही खूप खूप कौतुक आणि सगळ्यांना विद्यादान सहाय्यक मंडळ संस्थेला सुद्धा खूप खूप शुभेच्छा. आपल्याला दिसतंय की अलकनंदाला ह्यातनं किती समाधान मिळालं, किती निर्भेळ आनंद मिळाला. अर्थात तो तिला एकटीला मिळाला का? नाही, हा चेतन आणि उरलेल्या भाच्यांना सुद्धा मिळतोय आणि हा असाच वाढत राहणार आहे. मला किती आनंद झाला. नक्कीच ह्या गोष्टीचं समाधान आहे की मला अशी गोष्ट वाचायला मिळतीये. तुम्हाला ही गोष्ट ऐकून कसं वाटलं बरं? नक्की सांगा कमेंट्समध्ये. तुमचेही अनुभव शेअर करा, म्हणजे हा आनंद वाढत राहील. लोभ आहेच, तो असाच वाढत राहणार आहे. लवकरच भेटू. अच्छा.